afzalkhan हा जसा स्वराज्यावर चालून आला तेव्हा तो स्वतः आधीपासूनच वाईचा सुभेदार आहे बरं का, आदिलशहातर्फे. त्याच्यामुळे त्याला वाईचा प्रांत माहिती आहे, त्याला बऱ्यापैकी जावळीचं खोरं माहिती आहे. या अफजलखानाचा वकील महाराजांकडे आला आणि तो म्हणाला की तुम्ही सरेंडर करा. त्याला उत्तर म्हणून काय झालं की शिवाजी महाराजांनी त्यांचा एक माणूस अफजलखानाकडे पाठवला, याचं नाव आहे पंताजी बोकील. पंताजी बोकील जेव्हा अफजलखानाकडे गेले, अफजलखानाला त्यांनी असं सांगितलं की तुम्ही तर, आमचे महाराज म्हणतात आहेत की तुम्ही तर वडीलधारी आहे, म्हणजे तुम्ही आमच्या काकासारखे, आणि महाराज एकूणच तुमचं एकंदर व्यक्तिमत्व बघून घाबरलेत, तुम्हीच शक्यतो त्यांना भेटायला या, असा जरासा तगादा लावला या पंताजी बोकील यांनी. म्हणजे आपण ज्याला युद्धापेक्षा मंत्रयुद्ध म्हणतो ना, त्यातला हा प्रकार आहे. आणि हे मंत्रयुद्ध पंताजी बोकील यांनी बरोबर जाणलं, ते बरोबर खेळलं आणि कसं बसं त्या अफजलखानाला तयार केला. आता बघा कसं आहे की युद्धतंत्रामध्ये एक नियम आहे, युद्धभूमी जर का तुमची असेल, तुम्हाला माहीत असेल, परिचित असेल, तर युद्ध जिंकण्याची तुमची शक्यता जास्त वाढते. नेमकं हेच केलं शिवाजी महाराजांनी.